नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन दौरा आता चाललो आहे अष्टविनायकला आणि सर्वजण अष्टविनायक दौरा तीन दिवसात करतात, पण आम्ही हा दौरा दोन दिवसात करणार आहे. कसा करणार आहे ते सर्व मी या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर घंटी वाजवायला पण विसरू नका. चला सुरुवात करतो या दौऱ्याची. आता निघतोय आम्ही, गाडी केली आहे, नेहमीचाच आपला पब्लिक आहे. तर चला आता जाऊन थेट गाडीत बसतो आणि या प्रवासाला सुरुवात करतो. तर मंडळी, मी या व्हिडिओमध्ये आपल्याला आम्ही दोन दिवसात अष्टविनायकसह जेजुरी दर्शन, एकमुखी दत्त मंदिर आणि pratibalaji हा प्रवास कसा केला हे सांगणार आहे. अष्टविनायक दर्शनची माहिती तर तुम्ही जाणताच, आम्ही फक्त या व्हिडिओमार्फत प्रवास वर्णन दाखवणार आहे. पण हा दोन दिवसाचा प्रवास करताना कसलाही आळसपणा नसावा एवढीच विनंती आहे. मित्रांनो, आम्ही स्वतःच्या प्रायव्हेट गाडीने हा प्रवास शुक्रवार आणि शनिवार या दिवसात केला. हा प्रवास जर तुम्ही विकेंडला म्हणजे शनिवार रविवारी करायला जाल तर थोडा अशक्य आहे, कारण गर्दी जास्त मिळू शकते. आम्ही परळ येथून रात्री एक वाजता गाडीने निघालो आणि तीन वाजता महाड येथे पोचलो. रात्रीचे तीन वाजलेत आणि आम्ही पोचलो आहे आता महाड गणपतीला. आता इथे रूम बघतोय, सगळं फुल आहे. बघूया आता, भक्त निवास पण फुल आहे. एकच रूम आहे आणि आम्ही आहे सात जणं. आम्हाला काय फक्त दोन तासासाठी रूम हवी आहे. बघूया, एका ठिकाणी विचारलं आहे तर कशी काय सोय होते ती बघूया. शुभप्रभात मित्रांनो, सकाळ झाले आणि आम्ही आता आंघोळ वगैरे झाले. हॉटेल व्यवस्थित होतं, म्हणजे राहण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे. जर तुम्ही आलात आणि असं दोन दिवसाचा प्र प्रवास करत असाल तर हे उत्तम राहण्याची व्यवस्था आहे. भक्त निवास पण आहे, आजूबाजूला पण आहेत अजून लॉज, पण बुकिंग बुक असल्यामुळे काय एवढं काय माहिती आम्हाला मिळाली नाही, पण हे व्यवस्थित होतं. हे बघा, हे मंदिर आहे आणि हे हॉटेल लॉज आहे, एवढ्या जवळ आहे एकदम मंदिराच्या. आता जातोय दर्शन घ्यायला. पहाटेच्या पहिल्याच महडच्या वरद विनायकाचं दर्शन घेऊन खूप छान वाटलं आणि सकाळीच बाप्पाचे दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न झाले आणि दर्शन घेऊन आमची स्वारी निघाली ती पालीच्या ballaleshwarला.
सकाळची गर्दी कमी असल्यामुळे पालीच्या बल्लाळेश्वराचे दर्शन पण अगदी लगेच झाले आणि दर्शन करून आम्ही थोडा नाश्ता केला आणि तिथून स्वारी निघाली ती तिसऱ्या गणपती बाप्पाच्या दिशेने, जे आहे pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील lenyadri येथे girijatmak गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चेहरा खूप काळा झालाय. दोन गणपती झाले, आता तिसऱ्या गणपतीला चाललोय. lenyadri, girijatmak गणपती lenyadri. आता त्या गणपतीला वर चढायचा आहे डोंगर पूर्ण. तर चला जाऊया, ऊन भरपूर आहे ते पण ठीक आहे, फटाफट जाऊन लवकर दर्शन घेऊया. हे बघा, जे कोण वृद्ध असतील किंवा ज्यांना डोंगर चढायला जमत नसेल त्यांच्यासाठी ही डोली संघटना इथे आणि त्यांच्यामार्फत ही डोली आहे, हजार रुपयाला वर घेऊन जातात आणि खाली पण सोडतात. हे बघा, जर कोण येणार असेल तर आता डोलीची पण व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे सर्वांना सुखकारक आहे. हजार रुपये घेतात. आता इथे वर जाण्यासाठी दर्शन घेण्यासाठी पंचवीस रुपये शुल्क आकारलं जातं चौदा वर्षाच्या वरील व्यक्तीसाठी. चौदा वर्ष किंवा त्यापेक्षा खालील वे-, लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी शुल्क आकारला जात नाही. इथे तिकीट फाडून आपल्याला जावी लागते. इथे सिक्युरिटी चेकपोस्ट आहे, तर तिथे ती तिकीट देऊन मग आपल्याला वर प्रवेश दिला जातो. हे lenyadri आणि हा समोर शिवनेरी किल्ला आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर. आणि आम्ही हे आमचे मेंबर चार पायऱ्यांना चढले की दमतात. हा बघा, ह्याला ह्याला डोली पाहिजे हजार रुपयाची. हा
मी पण नाही टपले.
देखो इस लड़के को, गौर से देखो, दाखवले तोंड तुझं. आमचे छोटे ट्रेकर दमले नाहीत अजून. तुम्ही दमलात का हो? नाही दमलात ना? हे बघा, अजून एवढं चढायचं आहे. काय वाटतं तुम्हाला, किती वेळात चढाल?
एकशे एक.
एकशे एक वेळ मिनिटात की दोन मिनिटात?
दोन.
दोन मिनिटात दहा चढाल ना? ठीक आहे, चालेल. चला चला सुरुवात करूया परत. गणपती बाप्पा चला.
मोरया.
जवळजवळ तीनशे पायऱ्या चढून आम्ही girijatmak गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. येथे पायऱ्या चढताना माकडांपासून सावधान राहावे लागते. तापत्या उन्हातून डोंगर चढणे खरंच कठीण काम होते, पण येथे उन्हासोबत वाऱ्याची थंड झुळूक मनाला आनंद देऊन जायची. लेण्याद्रीचे दर्शन घेऊन झाल्यावर थोडं पुढे आल्यावर आम्ही पेटपूजा केली.
lenyadri नंतर आमची स्वारी निघाली ती चौथ्या गणपती बाप्पाच्या दिशेने, जे lenyadriपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे, ते म्हणजे ozarचा श्री विघ्नहर. आता ozar येथे खूप चांगले भक्तनिवास आणि राहण्याची सोय मंदिर प्रशासनाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. थोडे ऊन ओसरल्यावर तिथून आम्ही प्रयाण केले ते रांजणगावच्या mahaganpati बाप्पाच्या दिशेने. वाटेत थोडा चहा नाश्ता केला, कारण ozar ते रांजणगाव अंतर थोडे जास्त होते. जवळजवळ अडीच तास प्रवास केल्यानंतर आम्ही रांजणगावच्या महागणपतीला पोचलो. तेथे आम्हाला थोडीफार गर्दी मिळाली, कारण जे लोक तीन दिवसात अष्टविनायक करतात ते जास्त करून रांजणगाव येथे मुक्काम करतात. रांजणगाव येथे सायंकाळी वातावरण खूप छान असते. थोडेफार दमलो होतो, पण अजून पहिल्या दिवसाचं टार्गेट पूर्ण करायचे होते आणि ते झाले नव्हते. मग तसंच निघालो पहिल्या दिवसाचे शेवटचे दर्शन म्हणजे सहाव्या गणपती बाप्पाच्या दिशेने, तो म्हणजे theurchachintamani. रात्री नऊ वाजता मंदिराच्या परिसरात पोचलो. मंदिर रात्री दहापर्यंत चालू असते, म्हणून लगेच वेळ न दवडता theurchachintamaniचे दर्शन घेतले आणि रात्री जेवण करून मंदिराच्या बाजूलाच मुक्काम केला. येथे पण राहण्याचे खूप पर्याय उपलब्ध आहेत. शुभप्रभात मित्रांनो, आजचा दिवस दुसरा. काय काय व्हिडिओ एंडिंगला करायला नाही भेटलं, कारण सहा गणपती केले एका दिवसात, खूप दमायला झालं. आणि आजचा दुसरा दिवस आहे. स्टे केला तो थेऊर येथे, theurchachintamani. रात्री दर्शन झालं. आता सकाळचे वाजले सात. लवकरच उठलो होतो साडेपाच वाजता. डोळे काय उघडत होते बघा, कसे लाल झाले डोळे. झोप अपूर्ण आहे. हे पण दोन दिवसात कंप्लीट करायचं आहे. तर आज बघूया दोन गणपती जेजुरी करायचं आहे आणि अजून कुठले स्पॉट होतात काय बघूया. आता जेवढं लवकर निघू तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे आणि वेळेत पण पोचायचं आहे घरी. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करतोय. आता निघूया. पहिला चाललो आहे तो siddhtekला. भेटू डायरेक्ट siddhtekला. चला. दुसऱ्या दिवशी परत सकाळी उठून चिंतामणीचे दर्शन घेऊन चहा नाश्ता करून आम्ही निघालो ते सातव्या गणपती बाप्पाच्या दिशेने, तो म्हणजे siddhtekचा सिद्धिविनायक. जवळजवळ दोन तासांच्या प्रवासानंतर आम्ही siddhtek येथे पोचलो. तेथे दर्शन घेऊन आम्ही मस्त थंडगार ऊसाचा रस प्यायलो. येथे ऊस आणि अननस यांचा मिक्स ज्यूस पण मिळतो. हा पण मी ट्राय करून बघितला, छान होता. तुम्ही पण कधी येथे आलात तर हा ज्यूस नक्कीच ट्राय करून पहा.
लगेच वेळ न दवडता स्वारी निघाली ती म्हणजे अष्टविनायकचा शेवटचा गणपती म्हणजे आठवा गणपती मोरगावचा मोरेश्वरला. येथे आम्हाला थोडी गर्दी मिळाली. मग काय, आम्ही शंभर रुपये प्रत्येकी असा पास काढून पाच मिनिटात बाप्पाचे दर्शन घेतले. आता बहुतेक सर्व गणपतींना गर्दी असेल तर तुम्ही शंभर रुपयाचा पास काढून दर्शन घेऊन गर्दी टाळू शकता. अष्टविनायक संपलंय आणि आता आम्ही चाललोय जेजुरीला. जेजुरीगड चढायचं आहे, चालू आहे आता इथे. आता इथून चालू करणार जेजुरीला पायऱ्या चढायला. चला जाऊया जेजुरीला. कशाला एकच बस झाला.
पुढे या जोडीने नाव का आपलं? गणेश ब्रह्मांचा देवा, चाललेला देवा, देव देव पावन कर देवा, खंडेराया पाठीशी राहा देवा. हात ठेवायच्या दोघांनी म्हणा, खंडेराया चाललेला कुलधर्म कुलाचार पावन करा, पाठीशी राहा, आनंदाचा आशीर्वाद द्या. काय नाव त्यांचं? सुनील यांचं. हा यज्ञेशराव कधी काय रे? देवा पाठीशी राहा देवा, आनंदाचा आशीर्वाद द्यावा. किती मुलं? काय नाव?
अष्टविनायक दर्शन झाल्यावर आम्ही जेजुरीकडे प्रयाण केले. <clears throat> तिथे पण आम्हाला थोडासा उन्हाचा त्रास जाणवला, कारण भर दुपारी आम्ही जेजुरीगड चढलो. खूप दमछाक झाली. पाणी पिऊन पोट एवढं भरलं की दुपारच्या जेवणाची विसरच पडली. मग आम्ही निघालो नारायणगाव येथील एकमुखी दत्त मंदिराचे दर्शन घ्यायला. जेजुरी ते एकमुखी दत्त मंदिर अंतर कमी असल्यामुळे थोड्याच वेळात आम्ही पोचलो आणि एकमुखी दत्त मंदिराचे दत्तात्रयांचे दर्शन घेतले. आणि जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल ना तर हे मंदिर आणि हे हॉटेल आहे. हे बघा, हे दादा आहेत आणि यांच्याकडे कांदा भजी एकदम भारी भेटते. जर कधी आलात तर त्यांच्या हॉटेलला नक्की भेट द्या. तिथून आमची स्वारी निघाली. आमच्या यात्रेतील शेवटचे ठिकाण म्हणजे pratibalaji. सायंकाळी चारच्या दरम्यान आम्ही pratibalaji येथे पोचलो. दर्शन घेऊन खूप छान वाटले. संध्याकाळ झाली असल्यामुळे तिथले वातावरण एकदम प्रसन्न होते. अशा प्रकारे आम्ही दोन दिवसात अष्टविनायकसह जेजुरी, एकमुखी दत्त मंदिर आणि pratibalaji अशा जवळजवळ आठशे किलोमीटरचा प्रवास केला.
तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला अष्टविनायकसह जेजुरी आणि एकमुखी दत्त मंदिर pratibalaji दर्शन प्रवास? जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच खूप सारे प्रेम द्या. आपण नवीन असाल चॅनलवर तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.